राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त महानगरपालिकेच्या वतीनं सुरू असलेल्या स्वच्छता ही सेवा अभियानाचा दुसरा दिवस गुरुवार दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी पार पडला. यामध्ये विद्यार्थ्यांनी मोठा सहभाग नोंदवला. पथनाट्याच्या माध्यमातून स्वच्छतेबाबत जनजागृती करत माळीवाडा येथील श्री विशाल गणेश मंदिर परिसर ते आंबेडकर चौक तसेच ऐतिहासिक माळीवाडा बस या भागात स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. C S R D Premchand Gugale विद्यालयाचे विद्यार्थी अभियानात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अभियानाच्या दुसऱ्या दिवशी परिसरात संपूर्ण स्वच्छतेसाठी नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली. जेट मशीनद्वारे पाणी मारून रस्ते स्वच्छ धुवून काढले गेले. प्लास्टिकसह इतर कचराही संकलित करण्यात आला. आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी अभियानात सहभागी होऊन शालेय विद्यार्थ्यांना स्वच्छतेची शपथ दिली. तसेच नागरिकांशी संवाद साधून स्वच्छतेबाबत सूचना दिल्या. तसेच नागरिकांना येणाऱ्या अडचणीही जाणून घेतल्या. यावेळी उपायुक्त विजयकुमार मुंडे, प्रभाग अधिकारी राकेश कोतकर यांच्यासह माणिकराव विधाते, बाळासाहेब बोराटे, संभाजी कदम, परेश लोखंडे आणि महानगरपालिका कर्मचारी अभियानात सहभागी झाले होते.
नमस्कार, मी यशवंत डांगे, आयुक्त तथा प्रशासक, ahmednagar महापालिका. गांधी जयंतीच्या निमित्त ahmednagar महापालिकेच्या वतीने पंधरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर हा स्वच्छता पंधरवडा, स्वच्छता हीच सेवा हे अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाच्या निमित्ताने शहरातील असणारे जे विशाल गणपती माळीवाडा या परिसरामध्ये आपण स्वच्छता अभियान राबवत आहोत. या अभियानामध्ये शहरातील या परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. प्रत्यक्ष श्रमदानातून स्वच्छता करण्यात येत आहे. या परिसरामध्ये आपण डीप क्लिनिंग ड्राईव्ह देखील घेत आहोत. या अभियानामध्ये विशाल गणपती ट्रस्ट चे सर्व पदाधिकारी हे सामील झालेले आहेत. गुगळे हायस्कूल आहे, सी एस आर डी आहे, तिथले सन्माननीय सदस्य आहेत, नागरिक आहेत, ते मोठ्या उत्साहात या स्वच्छता अभियानात सहभागी झालेले आहेत. दोन ऑक्टोबर पर्यंत हे अभियान अशाच पद्धतीने पुढे चालू राहणार आहे. माझी तमाम ahmednagar वासियांना विनंती आहे की आपण या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी व्हावं आणि जर आपल्याला वेळेअभावी शक्य नसेल तर आपण आपल्या घरापासून स्वच्छतेचे संस्कार अंगीकारून स्वच्छतेसाठी काम करावं. आपल्या घरातला ओला सुका कचरा वेगवेगळा करावा, ओल्या कचऱ्यावरती प्रक्रिया करावी, प्लास्टिकचा वापर आपण टाळला पाहिजे. माझी परत एकदा सर्वांना आव्हान आणि विनंती आहे की आपण सर्वांनी या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी व्हावे.